नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पगार मर्यादेत सुधारणा, या कर्मचाऱ्यांना 10,050 रुपये मासिक पेन्शन, तपशील पहा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. एकात्मिक पेन्शन योजनेद्वारे सरकारी नोकऱ्यामध्ये आवश्यक पेन्शन सुधारणानंतर आता खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठीही एक आनंदाची बातमी येऊ शकते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या अंतर्गत भविष्य निर्वाह निधी आणि पेन्शन योगदानाची गणना करण्यासाठी वेतन मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कामगार मंत्रालयाकडून आलेल्या प्रस्तावावर अर्थ मंत्रालय लवकरच निर्णय घेऊ शकते, कारण या प्रस्तावात कामगार मंत्रालयाने पगार मर्यादा सध्याच्या 15,000 रुपयावरून 21,000 रुपये करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नवीन दुरुस्तीमध्ये खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना कोणते फायदे मिळणार आहेत ते आपण बघणार आहोत. पेन्शन आणि ईपीएफ योगदानावर थेट परिणाम होईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ईपीएफ योगदानासाठी वेतन मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव एप्रिलमध्ये पाठवण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे आणि अर्थ मंत्रालय लवकरच याबाबत अंतिम निर्णय घेणार आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेद्वारे व्यवस्थापित कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेमध्ये 1 सप्टेंबर 2014 पासून पेन्शनची गणना करण्यासाठी पगार मर्यादा 15,000 रुपये आहे. परंतु प्रास्ताविक वाढ खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना अत्यंत आवश्यक दिलासा आणि चांगले फायदे देऊ शकते. पगार मर्यादा 15,000 वरून 21,000 रुपये करण्यास मान्यता मिळाल्यास त्यामुळे खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योगदानावर अनेक महत्त्वपूर्ण परिणाम होतील. ईपीएफ पेन्शनची गणना. कर्मचारी योजनेमध्ये पेन्शनची गणना करण्यासाठी एक विशेष सूत्र वापरण्यात येतोय. हे सूत्र सरासरी वेतन गुणिला पेन्शन योग्य सेवा भागिला 70 आहे. सरासरी पगार म्हणजे कर्मचाऱ्यांचा मूळ पगार आणि महागाई भत्ता. याशिवाय कमाल पेन्शन योग्य सेवा 35 वर्षे आहे, कारण या आकड्यांसह मोजले तर सध्याची पगार मर्यादा 15,000 आहे, तर आता ईपीएफ पेन्शन 15,000 गुणिला 35 भागिला 100 म्हणजे 7,500 प्रति महिना आहे. हातातील पगार कमी होईल. समजा पगार मर्यादा 15,000 वरून 21,000 पर्यंत वाढवली आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांना मिळणारी पेन्शन 21,000 गुणिला 35 भागिला 100 म्हणजे 10,050 प्रति महिना होते. म्हणजेच नवीन नियमानंतर कर्मचाऱ्यांना दरमहा 2,550 रुपये अतिरिक्त पेन्शन मिळणार आहे. पण एक विशेष गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे नवीन नियमानंतर कर्मचाऱ्यांच्या हातातील पगारात थोडीशी कपात होणार आहे, कारण नवीन नियम लागू झाल्यानंतर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेसाठी कर्मचाऱ्यांच्या पगारातून सध्याच्या तुलनेत जास्त कपात केली जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या हातात कमी पगार मिळणार आहे. धन्यवाद.